नमस्कार, Khabar24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या Khabar24 तासवर खास बातचीत या कार्यक्रमामध्ये कुणबी समाजोन्नती संघाचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष तथा समाज संघाचे अध्यक्ष किशोरजी कुडव हे आपल्यासोबत आज बातचीत करतायत. खास करून कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून कुणबी समाजासाठी केलेल्या कार्याची ते आज इथं मांडणी करणार आहेत आपल्यासोबत. त्यामध्ये नेमके काय बदल केलेत, काय रूढी परंपरांसंदर्भात त्यांनी निर्णय घेतलेत, यावर सविस्तर खास बातचीत आपण करतोय. कुडव साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या खास बातचीतमध्ये आपण आज कुणबी समाजासंदर्भात ज्या काही निर्णय, काही ज्या गोष्टी आत्तापर्यंत समाज संघाने केल्यात त्याबद्दल सविस्तर मांडताय. काय सांगाल, कुणबी समाजोन्नती संघाची आत्ताची वाटचाल कशा पद्धतीने आपली चालू आहे?
खरं म्हणजे कुणबी समाज उन्नती संघाची स्थापना 1956मध्ये झाली. त्यावेळेला या समाज संघाचे पहिले अध्यक्ष गोपाळ पाटील दांडकर हे होते. त्यांच्या माध्यमातून या समाज संघाची स्थापना झाली आणि सुरुवातीचा जो काळ होता त्या काळामध्ये समाजामध्ये अनेक प्रकारच्या वाईट चाली होत्या, प्रथा होत्या. त्या प्रथा दूर करण्यासाठी सुरुवातीचं जे संचालक मंडळ होतं त्यामध्ये किसन बाबा भेरे स्वातंत्र्य सैनिक त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता. आणि आपल्याला कल्पना आहे की अनिष्ट प्रथा दूर करण्यामध्ये किसन बाबा भेरे यांनी स्वतःपासून सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये विवाहाचा प्रश्न होता, त्यावेळेला सामुदायिक पद्धतीने विवाह करण्याची सुरुवात त्या काळामध्ये झाली. जवळजवळ 150 गावामध्ये अशा प्रकारचे सामुदायिक विवाह सोहळे पार पडले आणि त्या माध्यमातून लोकांचा खर्चाचा ताण, म्हणजे विवाहासाठी येणारा जो खर्च होता तो खर्च कमी करण्याचा प्रयत्न तो त्या माध्यमातून समाज संघाने त्यावेळी केला. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एखादा समाज बांधवाचं निधन झाल्यानंतर खोबरे घालण्याची प्रथा होती, ती प्रथा त्या ठिकाणी प्रथमतः बंद करण्यात आली. त्याच्यानंतर त्या काळामध्ये वाहनाची सुविधा नव्हती, दुखवटे पाठवण्याचा प्रश्न होता. त्यावेळेला दुखवटे पाठवण्यासाठी अडचणी निर्माण होत्या, त्याच्यामुळे दुखवटे पाठवण्याची सुद्धा प्रथा त्या ठिकाणी बंद करण्यात आली. आणि या तीन गोष्टीच्या माध्यमातून समाज संघामार्फत जनजागृती करण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला आणि त्याला चांगल्या प्रकारचे यश आपल्याला या ठिकाणी आलेले दिसून येते.
कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून कुणबी समाजासाठी अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय आपण घेतलेले आहेत समाज संघाच्या माध्यमातून. दरवर्षी जेव्हा जसजशी आपली ही वाटचाल पुढे जाते तसतसे आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेता. एव्हाना आपण वधूवर परिचयाच्या माध्यमातून देखील एक समाजात चांगलं काम करताय. असं असताना आपण आत्ता अलीकडेच काही निर्णय घेतलेले आहेत, त्यामध्ये सौभाग्याचं लेणं याच्यावर आपण भर दिलेला आहे. नेमकं काय निर्णय येतो?
सुरुवाती काळामध्ये सतीची प्रथा होती. त्यावेळेला राजा राम मोहन राय यांनी आंदोलन केलं आणि त्यावेळेला ब्रिटिश काळामध्ये सतीचा प्रथा बंद करण्यासाठी कायदा पास करण्यात आला आणि त्या कायद्याच्या माध्यमातून सतीची प्रथा बंद झाली. आपल्याला माहीत आहे की आपण वाचतो की राजस्थानमध्ये पद्मावतीचं जेव्हा त्यांचे मोगलांनी त्यांच्यावर आक्रमण केलं आणि ते हरवले गेले, त्यावेळेला अनेक म्हणजे महिलांनी त्या ठिकाणी सती गेली आणि त्या सतीच्या माध्यमातून एक अनिष्ट प्रथा त्या ठिकाणी निर्माण झाली होती. एखादा पतीचं जेव्हा निधन होते त्यावेळेला त्या पत्नीचा त्याच्यामध्ये काय दोष असतो की आपण बघतो की मृत्यू हा लवकर पण येत नाही, उशिरा पण येत नाही, किंवा या सृष्टीमध्ये जे निर्माण झाले, निर्माण होणार आहे आणि निर्माण होत आहे ते यापूर्वी नष्ट झालेले नष्ट होणार आहे. त्याच्यामुळं निसर्गच नियम आहे, पतीचा मृत्यू लवकर व्हावा का पत्नीचा मृत्यू लवकर व्हावा हे काही निश्चित नाही. त्याच्यामुळं पतीचा मृत्यू झाल्यानंतर मग त्या विधवा महिलेने तिच्या सौभाग्याने काढून टाकायचं, त्याच्यानंतर ते बांगड्या त्या तोडून टाकायच्या, जोडवी काढून टाकायची, सफेद वस्त्र परिधान करायची, कपाळाला टिळा लागू नये अशा प्रकारची बंधनं तिच्यावर त्या ठिकाणी आपल्या लादली जात होती. आता ही जी प्रथा होती ती प्रथा चुकीची आहे, कारण पूर्वीचा काळ आणि आताचा काळ याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. आता महिला नोकरी करतात, राजकारणामध्ये आहेत, राज्य चालवतात, देश चालवतात. अशा परिस्थितीमध्ये ही प्रथा चालू ठेवणे योग्य नाही. नागपूर जिल्ह्यातील हेरवाड शिरोळ नावाचे गाव आहे. त्या गावाच्या ग्रामपंचायतीने एक ठराव पास केला की आपल्या ग्रामपंचायतीच्या एरियामध्ये एखाद्या समाज बांधवाचं किंवा व्यक्तीचं निधन झाल्यास त्याच्या पत्नीला विधवा म्हणून ज्या काही अनिष्ट प्रथा आहेत त्या पाळण्यापासून सूट देण्यात यावी. म्हणजे त्यांचे सौभाग्य लेणं काढण्यात येऊ नये, त्यांच्या बांगड्या काढण्यात येऊ नये, त्यांची जोडवी काढण्यात येऊ नये, त्यांना वस्त्र परिधान करण्याची परवानगी देण्यात यावी.
जे पूजा असेल किंवा इतर जे मांगलिक कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तिला प्रोत्साहित करावं. बऱ्याच वेळेला लग्न समारंभ असेल, आरती ओवाळायची असेल तर त्यासाठी सुद्धा त्या अशा विधवा महिलेला प्राधान्य दिलं जात नाही. तर ती प्रथा त्यांनी त्यांच्या गावापासून सुरुवात केली. आणि ही जे हेरवाड ग्रामपंचायतीची प्रथा आहे त्याची शासनाने दखल घेतली आणि हेरवाड पॅटर्न त्या ठिकाणी त्यांनी पास केला. हेरवाड पॅटर्नप्रमाणे कारवाई करावी अशा प्रकारचा ठराव शासनाने पास केला. आणि त्या संदर्भामध्ये मग जिल्हाधिकारी असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतींना त्या ठरावाने विनंती केली की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये पण अशा प्रकारचे ठराव पास करण्यात यावे आणि विधवा महिलांच्यावर जो काय अन्याय होत आहे समाजाच्या मार्फत तो दूर करण्यासाठी प्रयत्न करावे अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेतला. आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून आपल्या शहापूर तालुका कुणबी समाज संघाने आपल्या कार्यकारी संयुक्त सभेमध्ये विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळाचे ठराव पास केला की आपल्या तालुक्यामध्ये ज्या काय विधवा महिला असतील त्यांचं किंवा भविष्यकाळामध्ये पतीचं निधन झाल्यानंतर अशा विधवा महिलांवर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. आणि पहिला म्हणजे आदरणीय कैलासवासी दशरथजी तिवरे साहेब या आपल्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष होते अनेक वर्ष. त्यांनी या मंडळामध्ये अनेक वर्ष चांगलं काम केलं. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्यापासून आम्ही या ठिकाणी ही सुरुवात केली. आणि ज्या ज्या वेळेला उत्तर कार्य असतात त्या उत्तर कार्यामध्ये आमच्या समाजसंघाचे विश्वस्त मंडळाचे असतील, कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष ते हजर राहतात, संचालक हजर असतात आणि ह्या ज्या काही अनिष्ट प्रथा आहेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करावे, समाजाने आम्हाला मदत करावी अशा प्रकारच्या या विनंती वजा सूचना त्या ठिकाणी केल्या जातात आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. अलीकडे जाता एक परवा 8 मार्चला महिला दिन होता, ते एका कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये या अनिष्ट प्रथा दूर करण्याची विनंती किंवा महिला प्रत पोहोचवण्याचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की समोर दोन महिला मला त्या ठिकाणी दिसल्या. एक महिला शासकीय कार्यालयामध्ये नोकरी करते. तिने सांगितलं की मी गेल्या 10 वर्षापूर्वीच हे जे प्रथा आहे ती चालू ठेवलेली आहे. माझ्या पतीचं निधन झालेलं आहे, परंतु मी सौभाग्य काढलेलं नाही आणि मी कार्यालयामध्ये नोकरीला जातानासुद्धा मंगळसूत्र घालून जाते. कार्यालयामध्ये अशी परिस्थिती होती का तिथल्या आमच्या सहकार्यांना माहीत पण नव्हतं की मी सिंगल आहे म्हणून. सगळ्या कार्यक्रमात मी सामील झाल्याने शेवटी मला सांगावं लागतं आहे की मी सिंगल आहे. म्हणजे त्यांना मी विचारलं का असा आपण निर्णय घेतला, तर म्हणे हेरवाड ग्रामपंचायतीचा जो संदेश आहे तो नंतरचा आहे, त्याच्या अगोदरच मी तो निर्णय घेतला. त्याचं कारण असं आहे की माझ्या दोन मुली आहेत, त्या मुलींचा बाप पण मीच आहे आणि आई पण मीच आहे. मग त्याच्यामुळं मी सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेते, हौस मजा मी करते, मुलींचं पालनपोषण मी करते आणि त्या मुली पण माझ्यावर खुश आहेत. अशा दोन महिला मला भेटल्या. एका महिलेने सांगितलं का मला एक दोन ठिकाणी त्याने हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला बोलवलं, पण हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला बोलवल्यानंतर मला त्याने हळदी कुंकू लावण्यासाठी परवानगी दिली नाही. मी विचारलं असं का? तर ते म्हणाले का तुमच्या पतीचं निधन झालेलं आहे. मी त्या कार्यक्रमाला गेले नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या कार्यक्रमाला मी गेले, त्यावेळेला त्यांनी मला परवानगी दिली आणि तेव्हापासून मी अनेक कार्यक्रमाला मी हजर राहते. मी सगळ्या प्रकारचे दागिने वापरते आणि माझ्या मुलांचं पालनपोषण करण्याचा मी प्रयत्न करते. तिने दुसरी एक गोष्ट सांगितली मला, मला ती आवडली, की पतीचा मृत्यू झाला हे कोणाला कळतंय? त्या गावातल्या लोकांना कळतंय. शहरामध्ये तर इमारतीमध्ये एकाच बिल्डिंगमध्ये लोकं राहतात. बाजूच्या बिल्डिंगवाल्याला पण माहीत नसते की या महिलेचा पती मृत्यू पावलेला आहे. बऱ्याच वेळेला सौभाग्य लेणं घालून पतीचा मृत्यू झाल्यानंतर ऑफिसेसमध्ये जावं लागतं आहे आम्हाला, रेल्वेतून प्रवास करावा लागतो आणि मंगळसूत्र हे संरक्षक आहे. बऱ्याच वेळा पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये जर मंगळसूत्र गळ्यामध्ये नसेल तर लोकांचा दृष्टिकोन बदलतो. त्याच्यामुळे बऱ्याच महिला ह्या मंगळसूत्र वापरतात आणि त्या माध्यमातून मी पण मंगळसूत्र या ठिकाणी वापरते.
कुठंतरी महिलांना सुरक्षता म्हणून तरी का हा प्रकार केला जातो का?
हां, दोन्ही भाग आहेत त्याच्यामध्ये, की बऱ्याच वेळेला असं होतं आहे की मंगळसूत्राच्या बाबतीमध्ये त्या महिलेने मला सांगितलं की आता मी जे मंगळसूत्र घातलेले ते माझं खोटं मंगळसूत्र आहे. कारण हल्लीच्या काळामध्ये बऱ्याचशा महिला रंगसंगतीप्रमाणे मंगळसूत्र घालतात. म्हणजे एका एका महिलेकडे 10-10 मंगळसूत्र खोटी मंगळसूत्र असतात आणि खरं मंगळसूत्र केव्हा घातलं जाते? एखादा मांगलिक कार्यक्रम असेल, विवाहाचा कार्यक्रम असेल, पूजेचा कार्यक्रम असेल, त्यावेळेला तो खरं मंगळसूत्र घातलेलं असते. म्हणजे आपल्या लग्नाच्या वेळेला प्राप्त झालेले मंगळसूत्र आपण फक्त ठराविक कार्यक्रमासाठी वापरतो आणि इतर वेळेला आपण ते खोटं मंगळसूत्र वापरतो. म्हणजे मंगळसूत्र वापरण्याचा दुसरा दृष्टिकोन त्या महिलेने मला सांगितला की आपण ज्या वेळेला पती वारतो तेव्हा पतीच्या सगळ्या वस्तू असतात त्या आपण सांभाळून ठेवतो. त्याची चैन असेल, त्याच्या कपडे असतील ते आपण सांभाळून ठेवतो. त्यांनी बांधलेले घर असेल त्याचा वापर आपण या ठिकाणी करतो. मग अशा वेळेला आठवण म्हणून ते आपण वापर करतो. मग मंगळसूत्र आठवण म्हणून वापरायला काय हरकत आहे शेवटपर्यंत?
शेवटपर्यंत आठवण म्हणून वापरायला काही हरकत नाही. जर आपण खोटं मंगळसूत्र वापरू शकतो तर खरं मंगळसूत्र आठवण म्हणून वापरायला हरकत नाही आणि त्याच्यासाठी कोणाचा विरोध असू नये अशा प्रकारचं वक्तव्य त्या महिलेने केलं आणि ते मला खरोखर पटलं. तर अशा प्रकारचे जे काय आहेत निर्णय ते दुसरे पण म्हणाले की साहेब ठीक आहे, तुम्ही तुमच्या संघामध्ये ठराव केलेला आहे, शासनाने पण ठराव केलेला आहे, परंतु याची जनजागृती झाली पाहिजे, त्या महिलांच्या पर्यंत ह्या गोष्टी पोचल्या पाहिजेत. हे का ह्या रूढी परंपरा आपण दूर केले पाहिजे, ते महिलांच्या परत पोचलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता 2 महिला तरी मिळाल्या संपूर्ण आमच्या याच्यामध्ये मला 2 महिला मिळाल्या. भविष्यकाळामध्ये 2 महिन्याच्या ठिकाणी 100 महिला होतील, 100च्या ठिकाणी 1000 महिला होतील, असते असते हा प्रचार प्रसार होईल आणि त्या माध्यमातून आपण जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय सामान्य परत पोहोचेल आणि त्याचा उपयोग होईल असं मला या ठिकाणी वाटते.